Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मी नोकरी गंमत म्हणून करतो. माझ्याकडे पाण्यासारखा पैसा आहे. मला गरज नाही नोकरीची. इंदापूर तहसील कार्यालयातील भूमी अभिलेख कार्यालयात दारूच्या नशेत जिंकलेल्या उर्मट अधिकाऱ्याचा व्हिडिओ व्हायरल. इंदापूर येथील भूमी अभिलेख कार्यालयातील एका अधिकाऱ्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. संबंधित अधिकारी पुढील व्यक्तीसोबत
हां, काय पाहिजे?
अरेरावीची अवमानकारक आणि वादग्रस्त भाषा वापरताना कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये अधिकारी स्वतःची आर्थिक व सामाजिक ताकद सांगत दबाव टाकताना दिसत आहेत. माझ्याकडे भरपूर जमीन आहे, मी खानदानी मोठा आहे, पैसा पाण्याने भरपूर आहे, 10-20 लाख रुपये टाकून मोकळा होतो, अशा प्रकारची वक्तव्य करत ते आपली संपत्ती आणि पैशाची ताकद मिरवत असल्याचं ऐकू येत आहे. तसंच 75 एकर बागायत जमीन आहे, ऊस बागायत सगळं आहे. मी पगारासाठी नोकरी करत नाही, काम करत नाही, हौसेने काम करतो. याचबरोबर माझ्या बापाला 1.75 लाख रुपये पेन्शन आहे. साहेबांना कॉन्टॅक्ट केला म्हणजे आम्ही घाबरत नाही. माझ्या विरोधात काय करायचं आहे ते करा, अशा धमकीवजा वक्तव्यांमुळे शासकीय अधिकाऱ्यांच्या वर्तनावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. या संपूर्ण प्रकारामुळे भूमी अभिलेख कार्यालयातील कामकाजाची पद्धत, अधिकाऱ्यांची भाषा आणि सामान्य नागरिकांशी होणारी वर्तणूक यावर तीव्र नाराजी व्यक्त केली जात असून संबंधित अधिकाऱ्यावर वरिष्ठ पातळीवरून चौकशी व कारवाई होते का याकडे आता सर्वांचे लक्ष लागून आहे. व्हिडिओमध्ये नेमकं काय आहे? इंदापूर येथील भूमी अभिलेख कार्यालयातील एका अधिकाऱ्याचा हा व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओमध्ये संबंधित व्यक्तीला ते म्हणतात की मी गंमत म्हणून काम करतो, माझ्या घरी 17 एकर केळी आणि 17 एकर ऊस आहे. डायरेक्ट साहेबांना भेटलं म्हणजे काम होत नाही. आलं का लक्षात? आतमध्ये भेटा आणि काय झालं ते विचारा. साहेबाला पाठवलं किंवा कुठे पाठवलं तर मी घाबरणारा नाही आहे. मी पळसदेवचा आहे, मला नोकरीची गरज नाही. तुम्हाला एक सांगतो, माझ्या घरी 17 एकर केळी आणि 17 एकर ऊस आहे. मी इथे एकुलता एक आहे. तसलं काही करू नका. साहेबाला पाठव आणि बाकी काय ते तुम्ही मला पाठवायचं ना, ते कशाला पाठवलं, मग तुम्ही कशाला येता? मी तुम्हाला नंबर देतो, फोन करूया. मी 1 तारखेला हजर झालो आहे, त्या आधीची माहिती माझ्याकडे नाही आहे. साहेबांना फोन केला म्हणजे आम्ही घाबरतो असं होत नाही, आम्ही त्यांना घाबरत नाही. तुम्ही प्रेमाने बोललं असतं तर कपडे देखील काढून दिले असते, पण सरळ तुम्ही साहेबांना फोन केला. मी सर्वांना पुरून उरतो आहे, मी खानदानी आहे असं म्हणत या अधिकाऱ्याने संबंधित व्यक्तीला धमकीवजा इशारा दिल्याने नागरिकांची पुन्हा एकदा नागरिकांनी या प्रकरणावर संताप व्यक्त केलेला आहे. या व्हिडिओतील अधिकाऱ्याचे नाव किंवा बाकी कोणतीही माहिती अद्याप मिळू शकली नाही, पण त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता जोर धरत आहे. Vishwa 24 news.
बोला.
मोजणीचं कसं कसं आहे? मोजणी करायची.
हां, काय पाहिजे?
काय पाहिजे सांगा की.
बोला की.
अर्ज करायचा आहे मोजणीचा.
अर्ज करायचा आहे.
हां, कुठं करावं लागेल का?
इथंच करावा लागतो. ह्याचा फोटो घ्या आणि ह्या पाचही कागदाचा, ह्या सहा कागदाचा फोटो घ्या, तुम्हाला सगळी माहिती मिळेल.
हां. असा रेडी नसतो का फॉर्म?
काय रेडी फॉर्म खाली मिळतो.
म्हणजे असं. हां.
ऑनलाईन अर्ज भरायचा, ऑनलाईन चलन निघतं, सगळं ऑनलाईन झालं आहे आता. इथं काही द्यायची गरज नाही.
होय.
ऑफिसला.
आता त्याचा फोटो काढू शकतो का?
घ्या की.
काढा ना. अरे why not, घ्या ना, त्यासाठीच लावलंय.
नाही नाही नाही, जाते मी.
एवढंच ना?
हां, नाही नाही, हे बघा, ही एक, दोन,
वास कसला येतो?
1, 2, 3, 4, 5.
चार, पाच,
होय, वास येतोय.
हां. असं.
पाच, पाच आहेत, पाच पूर्ण आहेत.
काय माहित
साहेबांनी काय जरा ड्रिंक केली काय?
नाही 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 नाही, काय नाही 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 नाही, काय केलं नाही.
वास येतोय साहेब जरा असं.
साहेब, वास येतोय राव.
आंबट आंबट वास येतोय हो.
नाही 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 नाही, काय नाही, काही केलं नाही. मी पुडी खातोय.
नाही नाही, पुढे तर कसं.
मग आंबट वास यायला दारू
पुडी पुडी खातोय.
हॅलो, आंबट वास येतो.
सारखा.
हॅलो,
पुडी खाल्ली. घ्या तुम्ही ती काढून, पुडी काढून घ्या.
वर आहे भूमी अभिलेखला आहे. हम्म.
ही घ्या,
हम्म, हम्म.
ती घ्या अर्ज सगळा.
ह्याचं बी ना?
हां.
होय, साहेबांनी ड्रिंक केलं बघा.
साहेबांनी बोरं खाल्ले ते काय?
घरनं आलंय बोरं खाऊन.
बोरं खाऊन आले ते साहेब, जरा बोरं खाऊन आले. हे नाही का इथं?
माहिती मिळेल. गाव कोणतं तुमचं?
माझं सराटी. तुमचं कुठलं आहे?
पळसदेव.
देऊळ साहेब होय. काय नाव?
कुलकर्णी.
कुलकर्णी.
आमच्यासारख्या आता आलेल्या माणसाला तर दारूचा वास यायला लागला, बाकीच्यांना काही येत नसेल का?
नाही नाही नाही, दारू बिरू काय केलं नाही.
दारू पिऊन आलाय राव
नाही नाही,
नाही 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 नाही
साहेब तुम्ही.
नसतील पेलं साहेब, पुडी
साहेब, नाही.
घरी गेल्यावर प्यायची, संध्याकाळी प्यायची साहेब, आता
खाल्ली असेल त्यांनी.
अहो नाही पेलो आता, दारू नाही
कशाला प्यायची उगीच?
नाही, तुम्हाला प्यायला कोण आमचं बंधन नाही, पण घरी जाऊन प्यायला.
पेलो.
स्वातंत्र्य आहे सगळ्याला, पण इथं कशाला?
नाही नाही, कोण पेले, कोण म्हणलं पेले तुम्हाला? तसं नाही.
वास यायला लागला बघ बघ.
नाही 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 नाही,
वास येतोय साहेब हो.
नाही त्यांनी विमल खाल्लंय, पुडी नाही खाल्ली.
अजिबात पेलो नाही. विमल खाल्ली मी, पुडी नाही खाल्ली.
विमल परत खाल्लं.
नाही नाही, पहिल्यापासून खातो मी, दिवसभर खातो.
शासकीय कार्यालयात खाते दिवसभर.
शासकीय करायला चालतं, खाल्लेलं एवढं काय.
मग काय पाहिजे तुम्हाला आता?
ते काय दारू प्यायला चालते
काय
काय नाही, काढले
म्हणल्यावर तुम्ही.
माहिती पाहिजे तुम्हाला?
की
काय नाही, सांगितली आता तुम्ही.
घेतले की.
सराटीचं 7-12 आणा, तुम्हाला देतो मी उतारा हे काढून माहिती.
ठीक, चालतंय. हा.
ओके.
साहेब पेलेले आहेत.
मेडिक्लेम होईल का त्यांचं?
नाही एवढं कोण नाही.
साहेब पिलेले आहेत.
काय पिलं की आहे सगळं चालतं.
साहेबांनी पिलेले दारू.
तरी मी देतोय तुम्हाला. 12/1/26ला तुम्ही दिलाय अर्ज. तुम्ही कुठलं गाव आहे तुमचं?
शेटफळगडे.
शेटफळगडे. हां, मी पण इथलाच आहे तालुक्यातला. काय ही जी अर्ज दिलाय ना तुम्ही, ही शोधावं लागेल. तुम्ही 12ला अर्ज दिलाय. संतोष महादेव रक्ते ना तुम्ही?
हां.
9096242404 नंबर तुमचाच आहे ना? साहेबाला पाठवलंय का तुम्ही हे? मला साहेबाचं आलंय, मी शोधून देतो तुम्हाला म्हणलं होतं ना परवा.
कधी येऊ मग?
मी सांगतो तुम्हाला फोन करून. तुम्ही साहेबाला पाठवताय, साहेब मला अर्जंट द्या म्हणताय.
नकलाचा अर्ज आहे साहेब ते.
अहो आहे ना, मान्य आहे ना.
मग नकला 3 दिवसात देतात ना?
कोण म्हणलं?
मग किती दिवसात?
अहो नकलेचा अर्ज जरी असला ना, 3 दिवसात आम्हाला मिळाल तर ठीक आहे, तुम्हाला उत्तर देतो नकला उपलब्ध होत नाहीत, मिळाल्यावर सादर करू म्हणून.
हां हां हां.
आता तुम्ही ही आतमध्ये दाखवा अर्ज नकलेचा, आणि तुम्ही डायरेक्ट साहेबाला पाठवताय.
कुठल्या साहेबांना?
पवार साहेबाला.
आपले उपाधीक्षक?
हा होय की मग.
हा, त्यांना पाठवलं होतं मी. मग काय झालं पाठवलं म्हणून?
ते मला म्हणले तात्काळ कारवाई करा. अहो म्हणलं मी इथं नाहीच तर काय कारवाई करता, मला उपलब्ध तर होऊ दे ना.
बरं.
डायरेक्ट साहेबाला भेटलं म्हणजे काम होत नाहीत. आलं का लक्षात? ते आतमध्ये भेटा आणि ते काय झालंय विचारा, लगेच काढून देत तुम्हाला.
नाही ते
काढलं पण असेल त्यांनी.
मग तुम्ही विचारायचं साहेब आम्हाला.
ए रवी, हो का साहेबाला पाठवलं किंवा कुठं पाठवलं तरी मी घाबरणार नाही.
हा,
मी पळसदेवचा आहे प्रॉपर.
घाबरायसाठी नाही साहेब, आम्ही माहिती मिळायसाठी.
अहो मग कशाला रक्ते पाटील तुम्ही हे करताय? मला नोकरीची गरज नाही.
आम्हाला कागदपत्र मिळाले म्हणजे झाले, आम्ही शासकीय फी भरायत आहे.
अहो माझा तुम्हाला सांगू का माहितीसाठी, 17.5 एकर ऊस आहे आणि 17.5 एकर केळी आहे.
हां.
मी गंमत म्हणून नोकरी करतोय. मी इथं काय नोकरीला आलेलो नाही. एकुलता एक आहे, लक्षात घ्या. असलं करू नका. साहेबाला पाठव आणि ह्याला पाठव. शेटफळ गाड्यात माझे पाहुणे, तुम्हाला माहिती आहे का?
नाही, अर्ज साहेबांना पाठवलं मग काय झालं साहेब एवढं?
साहेबाला पाठवलं, साहेब मला म्हणजे तात्काळ कारवाई करा. अरे मला ह्यांनी दिले तर मी करू का कसं?
नाही, त्यांचा बी हेतू माहिती देण्याचा असेल ते काय तू.
अहो मान्य आहे ना माहिती देण्याचं, पण तुम्ही त्यांना कशाला पाठवायचं? मला येऊन भेटायचं ना. तुम्ही 12ला, अहो दोनदा भेटले पण मिळालं पाहिजे ना मला आतून.
नाही, तुम्हाला दोनदा भेटलो की साहेब मी त्यासाठी.
का माझ्या घरात ठेवलंय?
मग ते तुम्हाला आम्ही बी साहेब 60 किलोमीटरवरून येतो इतक्या लांब.
अहो नका येऊन, आम्ही फोन नंबर देतो तुम्हाला. तुमच्याकडे नंबर आहे माझा फोन नंबर. तुमचा फोन आलता परवा मला, माहिती आहे ना?
फोन बी आलता साहेब, 3 अर्ज आहेत माझा, अजून तुम्ही कुठलीच माहिती दिली नाही. आता म्हणता त्या माहितीशी माझा संबंध नाही.
अहो मी 1 तारखेला हजर झालोय, त्याच्या आधीची माहिती मी जबाबदार नाही.
आता ही सुद्धा माहिती तुम्ही द्याय नाही. आता किती दिवस झालं?
अहो देतो ना दोन, मी द्यायचा विषय नाहीये. मी यांना लिहीन, तुला मिळेल नाही मिळत. ए रवी इकडे रे,
मला आता तारीख द्या, त्या तारखे दिवशी येतो मी. ह्याला पटत नको साहेब, तुमचा फोन स्विच ऑफ लागतो.
ऐकून घ्या. रक्ते पाटील कोण म्हणलं सूचना लावा ना फोन, लगेच फोन लागतोय
आता फोन लावला होता मी तुमचा.
असू द्या, असू द्या फोन.
माझा. हो की 5817/21 हे प्रकरण कुठे बघ बरं. हे आमचं ते हे येऊ द्या, आमचं छाननी लिपिक. तुमचे 21चं प्रकरण म्हणजे व्हर्जन 1 मधले का टू मधले हे आहे का बघ बरं. प्रथेंची लगेच अर्जंट
नंबर लिहून द्या प्रत्येक.
घे, लगेच काढ, लगेच झेरॉक्स काढून आण, मी फी भरतो त्याची.
हे.
घे.
साहेबाला कॉन्टॅक्ट केला म्हणजे आम्ही घाबरतो असं नाही.
ते मूळ घाबरासाठी नाही साहेब, आम्हाला फक्त माहिती मिळावं म्हणून.
अहो तुम्ही साहेबाला कॉन्टॅक्ट करताय, मला साहेब पाठवताय रक्ते पाटील.
साहेब म्हणजे आपले पवार साहेबच ना?
अहो पवार साहेबच की.
हां हां.
रक्ते पाटील, मी पण मोठा खानदानी माणूस आहे. ऑफिस बिफिस गेलं तिकडं, मला काय करायचं ते करा माझ्या विरोधात, पण असलं करू नका.
आम्ही कशाला काय,
प्रेमात काय बी होतं, प्रेमात मी तुम्हाला सांगतो कपडे काढून देईन, पण मला आडवा आला का नाही तुम्ही साहेबाला पाठवताय राव.
अहो आम्ही सर्वसामान्य कशाला अधिकाऱ्यांना अडवय
अहो सर, अहो मग कशाला पाठवताय साहेबाला? मला येऊन भेटा ना, मी इथं बसलोय ना. साहेब आहेत का आज इथं?
भेटलो
ठीक आहे बघा साहेब, मला काय म्हणा
हा कशाला पाठवायचं तिकडं साहेबाला?
दोनदा भेटलो.
गुळ्यात नाही काय नाही बघा, पण जेवढी प्रेमाने काम होते ना.
प्रेमात जेवढी काम होतील तेवढी होतील.
बरं असू दे, चला द्या द्या,
आडवं एका का.
हा अहो सगळे तालुका ही सगळं ऑफिस माझ्या मागं लागलं इथं, माझ्या मला इथनं घालवायचं.
करायचं कशाला तुम्ही बी काय बोलू नका.
मी का तर लोकांची कामं करतोय चांगली म्हणून.
नाही, कामं तर झाली पाहिजे हो साहेब.
माझ्या मागं बाया सोडल्या, गडी सोडले, सगळे सोडले, बाया सुद्धा सोडल्या. तुम्हाला काय माहिती की गोष्ट?
नाही, मी कशाला आलो.
पण मी पूर्ण उरलोय सगळ्याला, लक्षात घ्या. मी खानदानी मोठा आहे, पैसा पाण्याने भरपूर आहे. कुठं पैसे लागले ना कणाकणात 10-20 लाख रुपये टाकून मी मोकळा होईन तिथं. तुम्ही असं समजू नका. 75 एकर बाग आहे ते माझं उजनीच्या कडेला, पलीकडं पळदेवच्या पलीकडं. कुणाला एक विचारा, चौकशी करा.
संपत्तीचा साहेब नाही संबंध, आपण शासकीय काम करतोय.
संपत्तीचं नाही, तुम्हाला वाटतं ह्यो शासकीय काम करतोय, पण तुम्हाला वाटतं ह्यो पगारासाठी करतोय आणि देतोय.
नाही नाही नाही, आम्हाला
अर असलं नाही. मी हाऊस म्हणून काम करतोय, काम करायचं म्हणून करतोय.
पण
माझा बाप इतका मोठा आहे ना, त्याला 1.75 लाख रुपये पेन्शन आहे.
आम्हाला नाही ना साहेब एवढं, आम्ही गरीब माणसं, आम्हाला पेट्रोलला 300 रुपये.
गरीब माणसं म्हणजे असलं कशाला करताय साहेबाला पाठवण्याला? मला येऊन भेटा ना. तुमचा माझा फोन झालता का नाही?
पण ती मग झालं, पण ती विहित नमुन्यात आम्हाला मिळालं तर आम्हाला गरज बी नाही ना साहेबांना टाकायची.
अहो मिळाल तर मी तुम्हाला नाही म्हणलो का? परवा झाला का नाही फोन आपला?
फोन झाला, मी दोनदा आलो, तुम्हाला दोनदा भेटलो,
अहो दोनदा आलं, पण मला ह्यांनी आठवण दिल्याशिवाय मी तुम्हाला देणार आहे का?
तुम्ही फोटो काढून घेतले, मला म्हणलं तुम्ही बिंदास राहा.
अहो मान्य आहे ना, पण मला माणसाने दिलं तर मी आहे का? माणसं आहेत का आमच्याकडे? दिसतं का इकडे?
ना असू द्या, असू द्या, अहो हात नका पकडू
इकडे आहेत का माणसं? कुठं आहेत का माणसं इथं आतमध्ये?
ना, ते आम्हाला काय माहिती साहेब.
मग असलं नाही राव करायचं. तुम्ही तालुक्यातली
पण साहेबांना पाठवलं मग काय झालं, आपले साहेब आहेत ना ते.
अहो आपलेच साहेब आहेत, पण मला लगेच तात्काळ कारवाई करा म्हणजे माझ्या विरुद्ध तक्रार झाली ना ती.
नाही नाही, तसा त्यांचा हेतू नसणार आहे.
मग हे
मी त्या दिवशी भेटून गेलो की साहेब तसं नाही तर.
अहो
बरं असतील आता ते तुमचा काय आता ऑफिशियली काहीतरी विषय असेल, आम्हाला माहिती मिळाली म्हणजे झालं.
ऑफिशियल नाही, मला मी कुठं घालतोय काय एवढंच चाललंय बघायचं.
नाही नाही, तुम्ही कशाला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.